काय रे सिद्धू, कसला विचार करतोय?
माका एक कळना ना, तेका ऐकाक येणार नाही ना, तेका काय म्हणतात?
त्याला कशाला काय म्हणायचं, त्याला ऐकायला थोडी येणार आहे.
मी असा कसा, असा कसा वेगळा.
मी असा कसा.
हां, तर मंडळींनो, तुम्ही ही व्हिडिओ बघितलास ना, तर आता ह्या व्हिडिओ मागे किती मेहनत घेऊची लागली ती पण बघा. कारण ना विषय काय होता माहिती आहे, मालवणी डायलॉग दिले ना ते का मयुरीक की जिंदगी झंड. तर आता किती मेहनत घेतलं तो एकच डायलॉग बघा. पुढचे डायलॉग तर आम्ही घेऊकच नाही व्हिडिओमध्ये, पण एका डायलॉगला किती वेळ लागलो तो बघा. आणि कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मयुरी शिकताला की नाही तर आपण लवकर कमेंटमध्ये सांगून टाका. ओके.
मला अंदर लावलं होतं ना.
व्हिडिओ करतात अर्धो तास झालो. तर म्हटलं आता आपण BTS करूया त्या व्हिडिओचे. मी शूट करतोय, मी त्या व्हिडिओ भाग नाही. चल.
चल चल मयुरी.
ठेव.
त्याला
अरे पण तो अजून
गुस्सा नको करू.
आता इथे मी व्हिडिओ फुकट घ्या घालतोय मी.
चला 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 फास्ट.
थांब जरा, आता हे डिलीट तरी करतो.
पण मी किती नॉर्मल.
डायलॉग, डायलॉग.
हा,
डायलॉग घे आधी, एकदा रिहर्सल कर.
डायलॉग घे.
काय रे सिद्धू?
कुठं चालली आहे पण तिकडे? त्याला येडीच आहे ही. चल रेडी. ए सरळ घे, सरळ घे डायलॉग, चल.
सरळ तर आहे.
तो काय आता तो बघू पण नको, बघू दे पण नको.
ये तू तिकडे बस, सर्वेश तिकडे बस, तू तिकडे.
चल चल कर. ए मालवणीतच घे, मालवणीतच घेतो डायलॉग. दोघांच्या पण मालवणीतच होऊन दे.
मालवणीतच होऊ दे, चल.
हा, एकदा डायलॉग घे.
काय रे सिद्ध्या, काय रे सिद्ध्या, काय करतो?
कॅमेरा आधी डिलीट बंद करतो.
काय करतस?
नाही, कसलो विचार करतो? काय रे सिद्ध्या, कसलो विचार करतो बोल.
काय रे सिद्ध्या?
कसलो विचार करतो?
विचार.
कसलो विचार?
कसलो विचार करतो?
तो विचार बोलतो.
अरे कसलो विचार करतो? हा चल तेच.
कसलो विचार करतस?
ऍक्शन.
दे चल डायलॉग दे.
अरे त्यांनी पकडलं ना.
का?
तू तू
अरे डायलॉग तर ते आधी बघ होतात काय, व्हिडिओ डिलीट करायला
रिहर्सल रिहर्सल.
काय रे सिद्ध्या?
लागतात.
ती तिकडूनच बोलत येते डायलॉग.
मी बाहेर झालं.
इकडून इथे ये,
ह्यो बसन बसन मेलो असतो तो.
कॉन्ट्रॅक्टच साईन करू काय?
चल
इथे इथे ये आणि मग बोल.
कसलं
समजलं.
इथून येत आहे ना हसा. त्याच्यापेक्षा मारायवाले बरी होती.
बापरे.
कुठली त्या मारामारीमध्ये पण डोकंच खाल्लंय. आता किती वेळ झाला बघ, 40 मिनिटं झाली. कर ना डायलॉग दे ना पटापट.
हा हा, बरोबर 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 बरोबर. चल चल चल, पटापट पटापट.
चल रेडी.
काय रे सिद्ध्या?
अरे सरळ घे ना मयुरी, मग राग आलाय
मी बोलाल तू घे चल.
हा चल चल, बोलेल.
मग मग बरोबर होणार.
हा चल, ती घेते, बोलली ना ती डायरेक्ट घेणार.
हा हा
चल, इथे येऊन घ्यायचे रे डायलॉग, इथे येऊन.
चल.
काय?
यायला ए सरळ घे ना बाबा डायलॉग.
आवाजच निघत नाही.
चल चल लास्ट हा, लास्ट एक.
नाही तर नाही तर
नाही तर ऍक्टर चेंज.
चालेल, त्याला
चल
चला चला चला, फास्ट फास्ट, चला चला.
बनवणार.
चल नको तो त्याचा विषय नाही ग, त्याचा वेगळा विषय आहे.
अरे म्हणजे मालवणी आहे.
काय रे सिद्ध्या, त्याच्यातच प्रॉब्लेम होतो.
हा चल.
किती हळू बोलायला पडतो.
डायरेक्ट बोल. काय रे, कसलो विचार करतो असं बोल.
काय रे कसलो विचार करतस करतस.
हा.
चल करतो.
थांब थांब.
ए तुमचं झाला, तुझं डायलॉग झाले ना का माका सांग, मी झोपतोय तोपर्यंत.
मी मी इकडे
मी झोपतोय तोपर्यंत. अरे तुझा झोपला असतोय मी.
मी अभ्यास करून येतो.
ह्याला सांग.
हा
मी
हा काय काय
बोलत इथे बघून बोलते.
ए चल चल मयुरी, टाइमपास नको करू, चल
ए कॅमेरात नाही बघायचे मयुरी, माझ्याकडेच बघ.
माहिती आहे पण तिथे
हा चल, ओके ओके, फास्ट.
थांब ना, मला नॉर्मल व्हायला तर.
चल. ए कोणी असं नको, ए असं नको कोणी, चल.
मी अजिबात.
अरे सिरियस बस ना.
गाल दुखणार.
Roll ready.
Light camera action.
चल. गाल दुखले काय, गाल दुखले.
चल चल चल, कोण आता, आता कोण हसवत नाही, आता कोण, आता कोण नाही हसवत.
आपणच हसते, आपणच जोक करते, आपणच हसते. चल. त्याचं काय करते? हा अरे डायलॉग बोल.
डायलॉगच बोलत नाही.
मला नाही फाडेल.
8 दिवस या व्हिडिओ 8.
हा मयुरी जा. चल.
पोटात दुखलं.
अरे किती वेळा व्हिडिओ डिलीट करू इथे मी?
नको नको.
हा मग चल. अरे तो शोधून मरणार कुठची चांगली आहे ती.
ए
चल रेडी.
सर्वेसला सांग ना करायला.
ए चल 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 चल, झालं झालं, चल चल झालं.
एकदा एकदा एकदा.
ए एकदा डायलॉग घेऊन दाखव का जा.
माका ती असं होता.
नाही, मी नाही बोलत.
नाही ती नाही असत. चल.
काय रे सिद्धू, कसलो विचार करतो? एवढाच बोलत.
अरे एवढाच बोलायचा ता नको घेऊ, डायलॉग पुरा कर सगळा.
तू तरेनाच डायलॉग घे,
चल पुढे
काय काय पुढं डायलॉग काय?
तरेनाच हय येऊन डायलॉग घे, तिकडूनच घेऊन येतोयस तर मग कसं जमणार?
काय रे सिद्धू, कसलो विचार करतो?
पुढे तुझा पण घेऊन टाक पुढे.
माझा कशाला परत तिकडून घेणार ना तू.
घेणार तिला दाखवायला.
चल चल.
चल झालं,
चल रेडी.
एकदम नॉर्मल आहे आता, काय नाही.
चल रेडी. चल ये.
फ्रेमच्या बाहेर कुठे जाते?
खंय जाता
ही बघ, ही बघ काठी.
पहिला पहिला इकडे होते तर हा दिसायचा, तो नाही दिसत होता.
ए ही बघ काठी, ही बघ.
आता ना?
अरे
आता तू सगळे हा दिसतोय पण तू नाही दिसत आहे. तिकडे जाऊन उभी कुठे राहते?
अरे ही बघ, ए ही बघ, काठीर पाय जाऊन ते पण मोडलाय.
चल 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 नॉर्मल हो चल.
चल चल चल, ओके.
एकला एवढी वेळ लागते दुसऱ्याला.
चल 44 मिनिटं झाली.
हां चल,
आता काय हसण्यासारखं झालं सांग.
बोल बोल.
हां चल.
चल व्हिडिओ डिलीट परत.
परत दिली.
मग काय आहे हाय हाय दात काढून हसते एक तर वाकडे आहेत आणि. चल हा
मी बघेल ना, मी डायरेक्ट बोलू.
बघेल मग कुठे बघेल? बघेल नाही मग बघेल कुठे?
इथे बघ माझ्या इथे.
मी त्याला बघून बोलेल डायरेक्ट. पहिला तू असं बोलत होता ना की बघ मग बोल.
हा चल चल काय करायचं ते कर पण कर.
हां चल चल जा. हां हां,
हसवू नको.
हा चल. हा चल रेडी.
काय रे सिद्धू?
अरे पण
माझ्याने नाही होणार. थाकून गेली मी हसून हसून.
अरे आम्ही हैराण झालो. तुम्हीच सांगा गाय जाणू, तुम्हीच सांगा तुम्ही कधी व्हिडिओ बघता आमची व्हिडिओ कधी बघूया तुमका ती सांगा.
हे व्हिडिओ करता का आपण खेळाक जाऊ झाला आमचा.
चल आमका खेळायला जायचा टाइम झाला तोपर्यंत.
ना माझं पहिलं पेपर होतलो.
चल लास्ट.
चल चल चल, फास्ट फास्ट फास्ट, डायरेक्ट मराठीत घे चल.
काय रे सिद्धू, कसला विचार?
प्रत्येक डायलॉगला काय रे सिद्धू कसला विचार.
मयुरी नाही, झोपान
चल चल.
नाही.
अजिबात नाही रावला आता.
भोपाळ घेतले.
झोपान झोपान ताकद.
भेटले.
चला एक मार.
चल चल, हा लास्ट, हा लास्ट.
खेळली नाही झाली तर
लास्ट.
चल, तुझ्या कॅरेक्टर घुसला आता तुझ्यात.
नाही घुसला.
हा चल, तुला असं मी असं विचारात दिसलोय, तू येऊन विचारतो काय रे काय आला.
हा मग चल, आम्ही डोळे बंद. चल डोळे बंद.
दत्ता अजून हसायला आहे ना.
कशाला?
असे गांडासारखे थोडे उभे राहायचं.
अरे पण मला बघायला लागणार तर मी बरोबर डोळे.
त्याला सांग तिकडे जा.
त्याला कसं, तो डायरेक्टर आहे.
चल चल, मी इकडे राहतो.
हा तो तिकडे बघता. चल, अरे चल मयुरी.
ए चल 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 फास्ट.
हा, उभा राहा. मी होईल नॉर्मल तेव्हा येईल. चालू ठेव. हा, घेतले हसू. खालीच बघेल हं. थांब ना, तिकडे बघ.
अरे तिच्या आयला झाले 40 सेकंद याच्यात, 30 सेकंदाची रील आहे, अजून एक डायलॉग नाही झालाय त्याच्यात. चल नेक्स्ट, चल
डायरेक्टर बाहेर नाव सांगतो.
चल.
रेडी.
आता आता मी काय केलं?
नाही होईल माझ्याने ही रील.
तुझ्या गुजरातीमध्ये विचारशील
गुजरातीमध्ये विचारते. काय विचारायचं नाही, जे दिलेलं आहे तेच बोलायचं आहे.
काय रे?
चल चल
टेलिप्रॉम्प्टर देऊ तुला.
चल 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 मयुरी लवकर.
चले मयुरी पटापट.
आणि एकालाही विश्वास होतो मयुरी करताला करताला असाच करता रोज. म्हणजे आमचे रील जे बघतास ना हे असेच असतात. या दिवसभर व्हिडिओ करतो तेव्हा एक रील बनतात 30 सेकंदाची, ह्याच्यामुळे.
थांब ना.
चल
चल चल चल, घाम बिम येऊ लागलो, चला.
रेडी. यायला कोणतरी मोठं ऍक्टर असात जो टीव्ही सिरियल बिरियल वालो, आणि तो समजा सर 10 मिनिटासाठी एक रील करायची आहे, तुमचे चार्ज किती होतील? 10,000 रुपये. ठीक आहे, 10 मिनिटात मी निघून जाईन ना. चल ठीक आहे. 2 दिवस झाले, 4 दिवस झाले, या डायलॉग
आणि मी बाहेर.
यायला. चल.
येस. काय रे सिद्धू काय?
काय रे सिद्धू, कसला विचार करतोय?
चला चला चला.
ह्याच्याशी हसली मी थोडी थोडी.
शाबास.
एवढी ना
चल ठीक आहे, तेवढी चालतं तेवढं चालतं, चल.
खूप झाला.
हसली.
नाही नाही, चला.
झालं झालं, एक डायलॉग झालो. एक डायलॉगात आपलो एक ब्लॉग झालो.
अजून आहे, अजून पुढे डायलॉग आहेत तिचे.
अजून पुढे डायलॉग आहेत मयुरी तुझे. काय डायलॉग सांग तिला.
हा, काय?
त्यालाच नाही माहिती.
नाही नाही, तो रे माका विचार पडला.
हा ते. हा, ज्याका ऐका केलं नाही त्याका काय म्हणतो? त्याला कशाला काय म्हणायला पाहिजे? त्याला ऐकायला थोडी येणार आहे.
ओके, बोल बघूया.
त्याला कशाला काय म्हणायला पाहिजे? त्याला ऐकायला थोडी येणार आहे. चल.
चला.
चला मंडळीनो, आता आम्ही पुढचे व्हिडिओ करून घेतोय. तुमका समजला आमचे रूपरेखा आमची काय असा ती. 11-12 मिनिटाची व्हिडिओ झाली. त्याच्या आधीपासून आम्ही 40 मिनटं अगोदर व्हिडिओ चालू करूच्या आधी 40 मिनटं अगोदर आम्ही स्टार्ट केलेलो. आणि ही माका वाटतं आता माका वाटतं चालू आहे ती असतली 13-14 मिनटं. किती मिनिट चालू आहे रे?
13.
हां, 13-14 मिनिट चालू हा. तर एवढं वेळ लागलो एका डायलॉगसाठी, एक डायलॉग डिलिव्हर करूसाठी. तर आता पुढचा नाही सांगू शकत, त्याच्यात आमचा जीव पण जाऊ शकता. त्याच्यासाठी <laughs> हे व्हिडिओ मी इकडे संपवत आहे. चला आता माका शूट करू जा. जागरण पण असता रात्री ना, एखादो डायलॉग रवलो होतो रात्री, अख्खी रात्र शूट करूचा लागतं आमका याच्यामुळे.
चला चला.